धाराशिवात बावी या गावामध्ये मारुती जाधव नावाची वयस्कर व्यक्ती आपल्या बायको व तीन तरुण मुलांसोबत राहत होती. स्वतःची शेती करून ते आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करायचे. गावात त्यांना सगळेच ओळखायचे. मध्यमवर्गीय कुटुंब होतं त्यांचं, पण स्वभाव अगदी मनमोकळा, हसून खेळून सगळ्यांसोबत बोलणारे. त्यांच्या पहिल्या मोठ्या दोन मुलांची लग्न झाले होते आणि ते मुले आता त्यांच्या संसारात रमले होते. आणि मारुती जाधव यांचा धाकटा मुलगा लक्ष्मण हा अजूनही गावात मित्रांसोबत ट्रॅक्टर चालवत असे आणि आता तोच त्यानं त्याचा व्यवसाय ठरवला. सगळ्यांमध्ये लहान असल्यामुळे तो आई-वडिलांचा सगळ्यात लाडका मुलगा. जेव्हा लक्ष्मण गावात जायचा तेव्हा गावातीलच तेजस्विनी नावाच्या मुलीसोबत त्याची ओळख झाली. तेजस्विनी अकरावीमध्ये शिकत होती आणि तेव्हाच लक्ष्मण तिचा मित्र झाला. दोघंही एकमेकांना चांगलेच ओळखायला लागले आणि त्यांची मैत्री प्रेमात बदलली. तेजस्विनी गरीब घरातील मुलगी, आई-वडिलांची एकुलती एक. तिला एक भाऊ होता, पण त्याचंही दुर्दैवी आजारानं निधन झालं होतं. म्हणून आई-वडिलांची आशा आता तेजस्विनीकडूनच होती. तिने चांगले शिकावे, तिच्या पायावर उभे राहावे, योग्य जोडीदारासोबत तिचं लग्न करून द्यावं अशी इच्छा तिच्या वडिलांची होती. लक्ष्मणपेक्षा त्यांची आर्थिक परिस्थिती गरिबीची, परंतु तरीही मुलीला शिकवण्याचं स्वप्न त्यांचं खूप मोठं होतं. मारुती आपल्या तिसऱ्या मुलाचं लग्न करण्याचा जेव्हा विचार करत होते तेव्हा लक्ष्मणने आपण गावातीलच एका मुलीवर प्रेम करत असल्याचं त्याच्या घरच्यांना सांगितलं. मुलीची घरची परिस्थिती बघून लक्ष्मणच्या घरच्यांनी त्याचं लग्न करण्यास नकार दिला. इकडे तेजस्विनीचे वडील सुद्धा त्या गावातल्या मुलासोबत लग्न करू नको मुलीला समजावू लागले. तो ट्रॅक्टरचा व्यवसाय करतो, उडाणटप्पूसारखं गावात इकडे तिकडे फिरत असतो. मला मात्र हे स्थळ पटत नाही. तुझ्या नशिबाने तुला चांगलं स्थळ मिळेल आणि नंतर आपण तुझं लग्न करू. पण तेजस्विनीनं वडिलांचं ऐकायला तयारच नव्हती. तिनं लक्ष्मणवर खरं प्रेम केलं होतं. तो मला जसे ठेवल त्या परिस्थितीत मी राहील, ती वडिलांना सांगत होती. शेवटी वडिलांची मजबुरी, मुलीनं पळून जाऊन लग्न करून आपलं नाव खराब करण्यापेक्षा आपण तिचं लग्न लावून दिलेलंच बरं असा विचार करत त्यांनी तेजस्विनी आणि लक्ष्मणच्या लग्नास होकार दिला. इकडे लक्ष्मणने सुद्धा आपल्या घरच्यांना लग्नासाठी तयार केले आणि दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये त्या लग्न दोघांचंही लग्न झालं. तेजस्विनी लक्ष्मण सोबत लग्न करून खूप खुश होती. लक्ष्मण ट्रॅक्टरचा व्यवसाय करायचा आणि तो व्यवसाय करता करताच त्याला ऑनलाइन गेम खेळायचीही सवय लागली. तो आपल्या व्यवसायातून कमवलेला पैसा शेअर मार्केटमध्ये सुद्धा गुंतवू लागला. खरं तर शेअर मार्केटमध्ये गुंतवलेला त्याचा पैसा कधी अचानक जास्त वाढायचा तर कधी त्याचा लॉसही व्हायचा.
पण ती त्याची एक सवय झाली होती. तसेच मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळूनही त्याला पैसे कमवण्याची सवय लागली. कमी वेळात जास्त पैसा मिळतोय बघून तो जरा जास्तच वेळ आपला मोबाईलवर खर्च करू लागला. लक्ष्मणला ऑनलाईन रमीचं व्यसन लागलं होतं असे म्हणायला काहीच हरकत नाही. या गेममध्ये त्याने लाखो रुपये गमवायला सुरुवात केली होती. लग्नाला एकच वर्ष झालं, तेजस्विनी गरोदर राहिली. परंतु घरच्यांचं आणि लक्ष्मण व तेजस्विनीचं पटत नसल्यामुळे लक्ष्मणने आपल्या बापाचं घर सोडण्याचा निर्णय घेतला. आपल्या बायकोला घेऊन त्यांना दुसरीकडे राहण्याचा निर्णय घेतला. आता ते आपल्या परिवारापासून विभक्त राहायला लागले. एक सुखी संसार त्यांनी सुरू केला. तेजस्विनी आपल्या नवऱ्यावर खूप डोळे झाकून विश्वास ठेवायची, त्याच्यावर खूप प्रेम करायची. म्हणून तो जिथे नेईल तिथे ती जायची आणि त्याच्यासोबत दिवस काढायची. परंतु कधीही तिने आपल्या संसाराबद्दल आपल्या माहेरी किंवा सासरी सांगितलं नाही. तिने आता एका गोंडस मुलाला जन्म दिला, ज्याला लाडाने सगळेच मिठू म्हणत. त्यांचा मुलगा जसजसा मोठा होत होता तसं तसं यांच्या संसारात आनंद वाढत होता. लक्ष्मण आपल्या बायको व मुलाला सुखात ठेवण्याचा प्रयत्न करत होता. हळूहळू संसारात वस्तू जमा करत होता. पण हे सगळं करत असताना मोबाईलवर गेम खेळायचं तो विसरत नव्हता किंवा शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवायचं तो विसरत नव्हता. ट्रॅक्टरवर काम करून मेहनत करून जे काही पैसे यायचे ते त्याचे गेममध्येच वाया जायचे. पण तरीही दुसऱ्याच दिवशी तो परत याच गोष्टी करायचा. त्यांचा मुलगा आता दोन वर्षांचा झाला. लक्ष्मणने शेअर मार्केटमध्ये गुंतवलेला पैसा अचानकच कमी झाला आणि लक्ष्मणवर कर्जाचा डोंगर कोसळला. अचानक त्याच्यावर कर्ज झालं आणि त्यामुळे घरात चिडचिड व्हायला लागली. आपल्या दोन वर्षांचा लहान मुलगा त्याला आनंदाने काही वस्तूही घेऊन देता येत नव्हत्या किंवा सोन्यासारखी सुंदर बायको तिला आनंदाचे काही क्षण देखील आपण देऊ शकत नाही असे विचार करून लक्ष्मण टेन्शनमध्ये गेला. आपल्यावर खूप कर्ज झालं, आता ते कसं फेडायचं हाच विचार तो आता करू लागला. तो जरी बाप मारुती जाधवपासून बाजूला झाला होता तरी त्याच्या हिश्श्याची जमीन त्यांनी त्याला दिली होती आणि लक्ष्मणने तीच जमीन विकण्याचा निर्णय घेतला. बापाला विचारलं, मला जागा विकायची आहे, जमीन विकायची आहे, मी विकू का? मुलाला समजावलं तरी तो आता ऐकणार नाही. तो त्याच्या मनासारखंच करतो, आपल्यापासून दूर राहतो. त्यामुळे त्या वडिलांनी तुला जे करायचं ते तू करू शकतो असं सांगितलं. लक्ष्मणने एक एकर जमीन विकली आणि आपल्या नावावर असलेल्या राहत्या घराचा प्लॉट देखील त्यानं विकून टाकला आणि जे पैसे येईल त्यानं कर्ज फेडलं. पण तरीही त्याच्यावर कर्जाचा डोंगर होताच. अजूनही कर्ज फिटलं नाही, त्यामुळे तो तणावात होता.
ऑनलाईन खेळत असलेल्या गेममुळे त्याचे खूप पैसे वाया गेले होते आणि त्याच्या डोक्यावर कर्ज झालं होतं. जमीन विकूनही आता ते कर्ज फिटणारं नव्हतं आणि म्हणूनच लक्ष्मण टेन्शनमध्ये गेला. आता काय करायचं असा विचार करू लागला. आपण जर आत्महत्या करून घेतली तर आपल्या मागे आपल्या मुलाचं, आपल्या बायकोचं कसं होईल? आपली बायको तेजस्विनी आपल्या मुलाला कसं मोठं करेल? आपण मेल्यानंतर त्या बायकोला त्रास होणार. आपल्यामुळे आपल्या मुलालाही भविष्यात पुढे जाऊन त्रास होईल. त्यापेक्षा त्यांनाही सोबत घेऊन मेलेलं बरं, असा विचार लक्ष्मणच्या डोक्यात यायला लागला. घरची परिस्थिती इतकी बिकट झाली होती की घरात गॅस भरायलाही पैसे नव्हते, ना की किराणा करायलाही पैसे होते. पण तरीही तेजस्विनीनं कधीही आपल्या बापाकडे तक्रार केली नाही, कारण तिने आपल्या मर्जीनं लक्ष्मणसोबत लग्न केलं होतं आणि त्यामुळे बापाला सांगून काही उपयोग होणार नाही हे तिला माहिती होतं. बापाकडून तिनं गॅस भरण्यासाठी पैसे घेतले, पण ह्या गोष्टी लक्ष्मणला त्रास देत होत्या. आपण कर्जबाजारी झालो, आपल्यामुळे आपल्या बायको मुलाला त्रास होतोय, ही गोष्ट त्याला सहन होत नव्हती. त्या नवरा बायकोचं प्रेम खूप होतं, त्यांच्यात कधीच भांडणे झाली नाही. पण आपला नवरा ऑनलाईन गेमच्या नादात कर्जबाजारी झाला हे दुःख तिलाही सहन होत नव्हतं. पण तरीही ती आपल्या नवऱ्याच्या सोबत होती. तिने आपल्या नवऱ्याची साथ सोडली नव्हती आणि म्हणूनच लक्ष्मणला बायको व मुलाला दुःखात सोडून जायचं नव्हतं. ऑनलाईन जुगारामुळे लक्ष्मण आर्थिक अडचणीला सामोरे जात होता. हातात पैसे नसल्यानं लक्ष्मण कर्जबाजारी झाल्यामुळे तो नैराश्यात गेला होता. म्हणून नैराश्यात गेलेल्या लक्ष्मणनं रविवारी रात्री आपली बायको तेजस्विनी आणि लहान मुलाला जेवणातून विष देऊन ते जेवण त्यांना खाऊ घातलं आणि त्यांना मारलं. स्वतः दुःखी झाला. आपण खूप मोठी चुकी केली, आपलं आयुष्य बर्बाद झालं. बायको मुलाकडे बघून त्यांच्याजवळ जाऊन त्यांची माफी मागत लक्ष्मणनेही स्वतः गळफास घेऊन आत्महत्या करून घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तरी त्यांच्या घराचा दरवाजा काही उघडला नाही, म्हणून तेजस्विनीच्या वडिलांना फोन करण्यात आला. त्यांनी मुलीला आवाज दिला पण दरवाजा काही उघडला नाही. त्यानंतर त्यांनी घराचा पत्रा कापला व घरात तिघेही त्यांना मृत अवस्थेत सापडले. पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचले. मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात पाठवण्यात आले. आता पोस्टमार्टम रिपोर्टमधून अजून काही बाबी स्पष्ट होतील असेच पोलिसांनी सांगितले. धाराशिवात बावीमध्ये ही घटना घडली आहे. धाराशिवमधील या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. तो ऑनलाईन रमी खेळण्याच्या नादात कर्जबाजारी झाला होता, त्यामुळेच त्यानं हे पाऊल उचललं. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ऑनलाईन गेम्सच्या व्यसनावर नियंत्रण ठेवण्याची मागणी तेथील नागरिकांनी आता केली आहे. खरं तर एक संपूर्ण कुटुंब या ऑनलाईन गेममुळे उद्ध्वस्त झालं आहे. शॉर्टकट पैसा कमवण्याच्या नादात माणूस आपलं सर्वस्व गमावतो, इतकंच या घटनेतून, या बातमीतून शिकता येईल. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायचं विसरू नका. व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.